नमस्कार शेतकरी मित्र, me active farmer आणि माझ्या चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्र, मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला संदीप गोरडे या शेतकऱ्यानं समजावून सांगितलं की करपेचे प्रकार, येण्याची कारणे आणि त्याच्या उपाययोजना. पण आपण त्यांच्या प्लॉटवर मागच्या वेळी गेलो होतो साधारण एक महिन्याच्या कालावधीत आणि तिथे त्यांनी एक महिन्याचं नियोजन सांगितलं. आज आहे 45वा दिवस, तर 30 दिवस ते 45 दिवस अशा या दिवसादरम्यान त्यांनी नेमकं जमिनीतून आणि बाहेरून कोणकोणत्या फवारण्या केल्या आणि त्या कशासाठी केल्या हे आपण जाणून घेऊया.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपला प्लॉट आता 40 दिवसाचा झालेला आहे. आपण तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये 30 दिवसापर्यंतचं पूर्ण शेड्यूल दिलं होतं. आता 30 दिवसाच्या पुढं मी कोणती कोणती खते वापरली त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती देत आहे. 30 दिवसानंतर मी त्याला कॉम्पो कंपनीचा हायड्रोस्पीड म्हणून लिक्विड खताची ग्रेड येते, त्याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन आणि अमोनिकल नायट्रोजनचं कॉम्बिनेशन आहे. ते खालून दिल्यानंतर जी फुल सेटिंग आहे, फुलधारणा आहे, फुलधारणा पण चांगली झाली आहे. ड्रॉपिंगचा प्रॉब्लेम पण मला आलेला नाही आणि जी झाडांची शाखी वाढ आहे ती पण चांगल्या पद्धतीने झाली. हायड्रोस्पीड सोडल्यानंतर 5 दिवसांनी 0 37 37 3 किलो एकरी आणि त्याच्यामध्ये सिलॉन दिलेला आहे. त्याच्यामुळे जी फुल सेटिंग झाली आहे ते फुलधारणा झालेली आहे, त्या फुलांचं फळामध्ये रूपांतर होण्यास पण मदत झालेली आहे. 0 37 37 आणि सिलॉन दिल्यानंतर 5 दिवसांनी 0 40 37 आणि गब्बर 1 लिटर एकरी खालून सोडलेला आहे. त्याच्यामुळे मला जे झाडांची फुलधारणा आहे ती पण चांगल्या पद्धतीने झाली आहे आणि फळधारणेमध्ये पण तुम्हाला बदल चांगल्या पद्धतीने दिसू शकतो. आणि वरून स्प्रेमधून फवारणीमधून मी कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक असे तिन्ही एकत्र कॉम्बिनेशनमध्ये फवारणी घेतली. ही फवारणी घेण्यामागचं कारण म्हणजे जे पावसामध्ये जी फुल ड्रॉपिंग होती ती होत नाही आणि जे फळांची सेटिंग आहे ती पण चांगल्या पद्धतीने होती. त्याच्यानंतर 5 दिवसांनी स्कोअर कवच आणि ॲम्प्लिगो अशी फवारणी घेतली. थोडासा अळीचा प्रादुर्भाव जाणवला होता, त्याच्यामुळे ॲम्प्लिगो टाकले. ॲम्प्लिगोचा फायदा आणखी एक असा, अळी पण नियंत्रण ठेवतं आणि दुसरी गोष्ट थ्रिप्स, मावा, तुडतुडे त्याच्यासाठी पण ते काम करतं. त्याच्यामुळे ती फवारणी एकदम बेस्ट झाली. ती तिसरी फवारणी घेणार आहे, त्याच्यामध्ये मी कोनिका आणि घरडा कंपनीचा काईट हे वापरतोय. त्याच्यामुळे जे काही अळी वगैरे त्याच्यावर पण चांगल्या प्रकारे नियंत्रण ठेवता येईल.
तर शेतकरी मित्र, आपल्याला या युवा शेतकऱ्यानं संपूर्ण एक महिन्यापासून ते 45 दिवसापर्यंत काय नियोजन करता येतं याच्याबद्दल आपल्याला सांगितलेलं आहे. तुम्हाला जर कोणाला काही अडचण असेल तर त्यांचा नंबर मी डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, बिनधास्त फोन करा आणि तुम्ही नियोजन कसं केलं जातं याच्याबद्दल माहिती घेऊ शकता. शेतकरी मित्र, आज जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर माझा चॅनल नक्की सबस्क्राईब करा, इतर टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांना शेअर करा आणि आवडला असेल तर लाईक करा. चला भेटूया अशाच महत्त्वपूर्ण माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.